कधी कधी आयुष्यात एखादा क्षण असा असतो जो सगळं बदलून टाकतो. ना तो आधी कळतो, ना नंतर विसरता येतो. अन्वी आणि सार्थकसाठी तो क्षण एक अपघात होता. पुण्याच्या रस्त्यांवर पावसाची रिमझिम चालूच होती. सार्थक, एक IT engineer, कामावरून थकून घरी निघालेला. अन्वी स्कूटीवरून आपल्या मैत्रिणीकडून घरी परतत होती. एक गल्ली ओलांडताना सार्थकचा ब्रेक थोडासा उशिरा लागला आणि स्कूटीला धक्का बसला. एका क्षणाचं थांबलेलं आयुष्य. अन्वी खाली पडली आणि सार्थकने घाबरून गाडी थांबवली. तो तिच्याजवळ धावत गेला.
अरे यार, सॉरी सॉरी, खरंच सॉरी. खूप लागलं का?
त्याचा स्वर खूप घाबरलेला होता. ती वेदनेने थोडीशी गडबडली, पण भानावर होती.
थोडंसं खरचटलंय, पण तुम्हीच किती घाबरलायत. असं वाटतंय की तुम्ही मला नाही, मी तुम्हाला सांभाळायला हवं.
सार्थक गोंधळून गेला. एका अपघातात कोणीतरी त्याचं सांत्वन करत होतं. सार्थक तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला. रिपोर्ट्स नॉर्मल होते. दुखापत मोठी नव्हती, पण काळजी आवश्यक होती. तो तिला घरी सोडायला गेला. तिची सगळी औषधं समजावून सांगितली.
खरं तर तुम्हाला हे सगळं करायची गरज नव्हती.
कदाचित मला ही माझी जबाबदारी वाटली.
त्या लहानशा संवादात एक अनोखं सौम्य नातं तयार झालं. सार्थकने नॉर्मल मेसेजेसपासून सुरुवात केली.
सकाळी तुझी स्कूटर आणून देतो. पाय कसा आहे? पुस्तक वाचतेस का? कॉफी आवडते का तुला?
अन्वीचं उत्तर आधी थोडं औपचारिक असायचं, पण हळूहळू त्या शब्दात जिवंतपणा यायला लागला. ती त्याला एकदा म्हणाली,
या अपघातानंतर ना मला वेदना नाही तर छान वाटतंय. कोणीतरी पहिल्यांदाच माझ्या दुखण्याची एवढी काळजी करतंय.
ते दोघं भेटू लागले. कधी पावसात एकत्र फिरायला, कधी पुस्तकांच्या दुकानात शांत बसायला, कधी नुसतंच एकमेकांच्या डोळ्यात बघायला. प्रेम होतं, पण बोलून नाही. एकदा सार्थक खूप उशिराने तिला भेटायला आला. ती थोडीशी रागावली होती. म्हणाली,
मला ना आता असं वाटायला लागलंय की तू फक्त माझ्या ऍक्सिडेंट पुरताच माझी काळजी करत होतास, बाकी काही नाही.
तो तिच्या डोळ्यात बघत म्हणाला.
अन्वी, त्या अपघातात तू जमिनीवर पडली होतीस, पण मी तुझ्या प्रेमात पडलेलो. माझ्या जगात त्या दिवसापासून फक्त एक तूच आहेस.
अन्वी थक्क झाली. तिच्या डोळ्यात पाणी आलं. ती हळूच म्हणाली,
माझ्या मनात हीच तर वेदना होती. आता तू त्यालाही मलम लावलंस.
त्यांनी काही महिन्यात लग्न केलं, पण आयुष्याने त्यांची परीक्षा घेतली. अन्वीला पुन्हा एकदा हॉस्पिटलमध्ये दाखल करावं लागलं. थोडा शारीरिक त्रास सुरूच होता. सार्थक तिच्या शेजारी बसून म्हणाला,
अन्वी, सगळं नीट होईल. तू प्लीज टेन्शन नको घेऊ. तू बरी होईपर्यंत मी तुझ्यासोबत इथेच असेन, कारण मी तुझा नवरा नाही ग, तुझा पार्टनर इन क्राईम पण आहे त्या दिवसापासून.
प्रेम अचानक भेटतं, पण जेव्हा कोणी अपघातात आपला हात धरतं, तेव्हा त्या स्पर्शातच जगण्यासाठी एक नवीन कारण सापडतं.